नमस्कार मी स्वाती सक्पाळ आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी नाईक साहेबांच्या वाढदिवसाला उपक्रमाची सलामी म्हणा किंवा आपण भेट म्हणा कार्यक्रम वाढदिवसाची भेट म्हणा भेट म्हणजे काय काय आपण नियमित जाऊन शुभेच्छा देतो आपण बुके देऊन शुभेच्छा देतो फुलं देऊन शुभेच्छा देतो राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाला नवी मुंबई मंडपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या माध्यमातून शंभर सामाजिक उपक्रमांची अनोखी भेट प्रदान करण्यात येणार आहे वाशी येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याबाबतची घोषणा करण्यात आली आहे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नवी मुंबईत विविध शंभरभर समाज उपयोगी व सामाजिक उपक्रमांचं सा आयोजन असलेला पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे नवी मुंबईसह संपूर्ण ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील जनमानसात जनसेवेचा ठसा उमटवणारे लोकनेतृत्व म्हणून गणेश नाईक यांच्या अखंडित जनसेवेप्रती कृतज्ञता म्हणून सदरच्या शतकभर सेवाभावी उपक्रमांचं आयोजन आयोजन केलं असल्याचे स्थानिक भाजप नेते दशरथ भगत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय पंधरा ते तीस सप्टेंबर दोन दरम्यान सदर पंधरवाडा साजरा होणार आहे भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पासष्ट सत्याहत्तर आणि अठ्याहत्तर मधील जनतेच्या सेवेत अविरतपणे कार्यरत असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती फशीबाई करसन भगत वैजयंती दशरथ भगत व रुपाली निशांत भगत यांच्या प्रभागातील आणि नवी मुंबईतील सक्रिय भाजप कार्यकर्ते आणि नागरिक तसेच हितचिंतक यांच्या सहभागातून एकूण शंभर विविध प्रकारच्या सामाजिक शैक्षणिक क्रीडा सांस्कृतिक आरोग्य धार्मिक आणि सेवाभावी उपक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याचे दशरथ भगत यांनी यावेळी ये बोलताना सांगितलंय तर शंभर सेवाभावी उपक्रमांचे संयोजक व भाजप युवा नेते निशांत भगत यांनी पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान दशरथ भगत यांच्या संकल्पनेनुसार राबवत असलेल्या विविध उपक्रम कार्यक्रम स्थळ व उपक्रमांचे स्वरूप याबाबतची माहिती यावेळी दिली आहे आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दशरथ भगत मित्र परिवार नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था इच्छापूर्ती स्पोर्ट्स क्लब ज्येष्ठ नागरिक पामबीच सोनकार ज्येष्ठ नागरिक सेवा संघ महिला मंडल असं जवळजवळ रिक्षा युनियन असं का कामगार संघटना अशा सर्वच नानांच्या वरती प्रेम करणारे सर्व संघटना सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची काल अकरा तारखेला काल बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की शंभर उपक्रम राबवून नवी मुंबई शहरातल्या नागरिकांना सेवाभावी किंवा सामाजिक उपक्रम राबवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करण्याचं नियोजन कालच्या बैठकीमध्ये ठरलं आणि आज त्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्यासमोर त्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी होत आहे जसं शहरामध्ये काम करत असलेले विविध घटक ज्याच्यामध्ये रिक्षा चालक असतील मग चालकांमध्ये पण काही महिला आहेत काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे आजही आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात मग त्यांच्यासाठी योजना जी आहे त्या महिन्याला त्यांना दहा हजार रुपये महिना भेटतो मग त्यांचं ते फॉर्म भरून ते त्यांना ती योजनेचा लाभ कसा मिळेल त्यासोबतच ज्या महिला आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात त्या महिला रिक्षा चालकांचा सन्मान कसा करता येईल अशा पद्धतीनं अनेक उपक्रम ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे वृक्षरोपण आहे आरोग्य शिबिर आहे क्रीडा क्षेत्रातल्या लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं ज्या आता नव्याने करावके संदर्भात काही लोकं जे आपल्या आवड असलेल्या त्या गाण्यांचा लाभ घेण्यासाठी करावके स्पर्धेमध्ये भाग घेतात अशा लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं त्यासोबतच प्रभागातल्या अनेक असे काही समस्या असतील त्याचे निवेदनं महानगरपालिका स्तरावर एम ई सी बीच्या स्तरावर पी डब्ल्यू टीच्या स्तरावर किंवा सिडकोच्या स्तरावर अशा अनेक अंगाने ज्या ज्या लोकांचे प्रश्न आपल्या सोसायटीच्या समोर सोसायटीचा असेल किंवा सोसायटीच्या बाहेर असेल अशा अनेक लोकांची निवेदनं त्या त्या डिपार्टमेंटला कशी देता येतील त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये अनेक असे शाळा कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये लहान पोरांमार्फत चित्रकला स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा भरून त्यांना ही त्याच्यामध्ये सामावून कसं घेता येईल अनेक असे शाळा आणि प्ले ग्रुप्स आहेत त्यांना प्रथमोपचारचं किट त्यांना कसं देता येईल अशा अनेक उपक्रम आम्ही हे शंभर उपक्रम असे याच्यामध्ये प्लॅनिंग केलेले आहे की जे पंधरा तारखेला चालू होतील पंधरा तारखेला संध्याकाळपासून आम्ही जे चालू करणार ते दोन तारखेला संध्याकाळी समारोप त्यामध्ये करणार आहोत ज्याच्यामध्ये पंधरा तारखेला नाईक साहेबांचा वाढदिवस सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात मग परत नवरात्र उत्सव चालू होईल नवरात्र उत्सवामध्ये पण काही महिलांना एकत्र करून महिलांचे काही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत त्याच्यानंतर मग दोन तारखेला गांधी जयंतीच्या निमित्तानेही कार्यक्रम घेणार आहोत आणि मग दसरा आणि दसऱ्याच्या निमित्तानं परत आदरणीय दशत भगतसाहेब यांचा वाढदिवस असा पूर्ण हा सतरा दिवसाचा कार्यक्रम आम्ही ज्याच्यामध्ये शंभर उपक्रम सामाजिक असतील शैक्षणिक असेल आरोग्य असेल क्रीडा असेल अशा अनेक अंगाने सांस्कृतिक धार्मिक अशा अनेक अंगाने आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे नवी मुंबईतील वाशीगाव सानपाडा पामबीच व जुईनगर विभागातील तसेच नवी मुंबईसह इतर विभागातील अनेक कार्यकर्ते म्हणून राज्याचे मनमंत्री आणि लोकनेते गणेश नाईक यांच्या वाढदिवसाला विशेष भेट म्हणून लोकसहभागातून सदरचे सेवाभावी सर्व उपक्रम सद्भावनेतून करणार असल्याचं कार्यक्रम समन्वयक संदीप भगत यांनी यावेळी बोलतानाच नवी मुंबई मनपाच्या निवडणुकांसमोर न ठेवता समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येत नसल्याचेही यावेळी स्पष्ट केले आहे निवडणुका काही नाही म्हणजे जसं नानांनी मागाशी उल्लेख केला दशरथ भगत साहेबांनी जसं उल्लेख केला की याच्या अगोदर पण अनेक कार्यक्रम राबवलेले हो होते ज्याच्यामध्ये जसं डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भात आम्ही रॅली काढली होती प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन पण आम्ही त्या डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भात आम्ही लोकांना त्याच्याबद्दल जागरूक केलेलं होतं पण त्याच्यामध्ये इलेक्शन लागणार म्हणून ते केलं नव्हतं शहराचं हित जपण्यासाठी त्यावेळेला डेव्हलपमेंट प्लान काय आहे हे नागरिकांना माहिती नव्हतं ना त्याच्यामध्ये हरकत सूचना कशा करायच्या हे माहिती नव्हतं हरकत सूचना का घेतल्या पाहिजे हे आम्ही त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला नवी मुंबईचे भूखंड जर इथून संपले तर मग सामाजिक सेवेसाठी कुठलाही भूखंड उर्वरित राहणार नाही अशा अनुषंगाने आम्ही कार्यक्रम केलेले होते आणि तुम्हाला माहिती आहे की मागच्या पंधरा वर्षापासून युवक काँग्रेसचं त्या दरम्यान युवक काँग्रेसचं पदाधिकारी म्हणून जे काही कार्यक्रम राबवले हो मधल्या काळामध्ये कोरोनामध्ये कोणी घरातून बाहेर निघत नव्हता त्यावेळेस आम्ही आंदोलन जाहीर केलेलं होतं त्यावेळेस तर कुठली निवडणुका नव्हत्या मग कोरोना काळामध्ये जर समजा हो आमच्यासारखा कार्यकर्ता जर समजा शिवाजी चौकामध्ये तिथं उपोषणाला बसत असेल किंवा त्या ठिकाणी हो हो कि मोर्चा काढण्यासाठी रस्त्यावर बाहेर पडत असेल तर त्यावेळेस डोळ्यासमोर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधी कुठला कार्यक्रम ठेवला नाही आणि हे पण सतरा दिवसाचा कार्यक्रम किंवा पंधरा दिवसाचा पंधरवडा आम्ही साजरा करत असलो जर आमचा आमचा नेता आमच्या नेत्याचा ने वाढदिवस असेल आणि लोकाभिमुख कार्यक्रम घेण्याचा आम्ही मानस ठेवला असेल तर तिथं निवडणुकीचा काही विषय येत नाही लोकांना सेवा भेटली पाहिजे लोकांना न्याय मिळाला पाहिजे लोकांची कामं झाली पाहिजे या हेतूने जर आम्ही एखादा कार्यक्रम उपक्रम राबवतो तर त्याला निवडणुका डोळ्यासमोर ठेवण्यासाठी अनेक निवडणुका डोळ्यासमोर जर कार्यक्रम ठेवायचे असतील तर त्याच्यासाठी आमच्याकडं वॉर्डामध्ये नागरिकांना डायरेक्ट सेवा देण्यासाठीही अनेक उपक्रम आमच्याकडे आहेत ते टायमाल ते आम्ही करू त्यावेळेस नक्कीच आपल्याला बोलवू आणि तुमच्या समोर ठेवून सांगू की या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे उपक्रम करतोय कॅमेरामन इकबाल शेख सह पल्लवी केदार जनादेश वृत्तवाहिनी